हरे कृष्णा. सगळ्या भक्तांच्या चरणी दंडवत प्रणाम. संताने कार्यक्रमात सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आहे 25 डिसेंबर, म्हणजे येशू ख्रिस्तांचा जन्मोत्सव. तर सगळ्यांना मेरी क्रिसमस. आणि प्रभूजींकडनं जाणून घेऊया एक सनातनी म्हणून आपण ह्या उत्सवाकडे कसं बघावं. हरे कृष्ण.
कृष्णा. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा.
हरे कृष्णा. तर आज आहे ख्रिसमस नाताळ. आजच्या दिवशी प्रभू येशू यांचा जन्म झाला असं सांगण्यात येतं आणि संपूर्ण जगभरामध्ये उत्सवाची मांदियाळी मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. तर यांच्याकडे आपण भागवत धर्मी अनुयायी कशा रीतीने पाहावं आणि त्यांचा कशा रीतीने आदर करावा हा आपल्या आजच्या चर्चेचा विषय आहे. इस्कॉनचे संस्थापक आचार्य जगद्गुरु श्रील प्रभुपाद हे इस्कॉन संस्थापना करतात अमेरिकेमध्ये, तेथून प्रचार करतात युरोपमध्ये. तर जगाच्या पाठीवर सर्वाधिक अनुयायी जर कोणी असतील तर येशू ख्रिस्ताचे अनुयायी ख्रिश्चन धर्मीय असं म्हणण्यात येतं, सांगण्यात येतं आणि आहेत सुद्धा. त्यामुळे प्रभुपादांचा काय याच्यामध्ये दृष्टिकोन आहे हे जाणून घेणे गरजेचं आहे. जगाच्या पाठीवर त्यांनी भागवत धर्माची पताका पसरविली. तर जेव्हा प्रभुपाद अमेरिकेमध्ये आले तेव्हा तेथील पत्रकारांनी आणि तेथील विचारवंतांनी त्यांना प्रश्न केले, तुम्ही येथे तुमचा धर्म पसरवण्यासाठी आलेला आहात का? आमचा धर्म सोडून आमच्याकडे इथं आमचा धर्म आहे ना. तर त्यावेळेला श्रील प्रभुपाद म्हणाले की मी तुम्हाला काही नवीन शिकवायला आलेलो नाही, तुम्ही जे विसरलात ते तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आलेलो आहे.
मी तुम्हाला माझा धर्म, हिंदू धर्म स्वीकार करा असं सांगण्यासाठी आलेलो नाही आणि हा माझा उद्देश सुद्धा नाही. मग प्रभुपाद म्हणाले, तुम्ही जे विसरलात तुमचा धर्म पालन करायचा ते तुम्हाला पुन्हा सांगण्यासाठी मी येथे आलेलो आहे. ते म्हणाले, आम्हाला येशू ख्रिस्तांनी सांगितलेला धर्म आहे आणि तुम्ही तर कृष्णाने रामचंद्राने सांगितलेला धर्म आम्हाला शिकवतात. प्रभुपाद म्हणाले की येशू ख्रिस्त हे कोणी साधारण जीव नव्हते, ते भगवंतांचे महान भक्त होते. येशू ख्रिस्त हे आमचे गुरु आहेत, आम्ही त्यांना गुरुस्थानी मानतो आणि ते भगवंतांचे महान भक्त आहेत आणि ते बरोबर सुद्धा आहे. कृष्ण गीतेत म्हणतात, अहम बीज प्रदापिता, मी सर्व जीवांचा पिता आहे. आणि येशू ख्रिस्त काय सांगतात, मी भगवंताचा पुत्र आहे. देवाने जगावर इतकी प्रीती केली. तुम्हाला महाराष्ट्रातला चर्च जे आहे त्याच्या बाहेर हे टायटल सगळीकडे ऐकायला मिळेल. काय, देवाने जगावर इतकी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र या जगासाठी दिला, असं काही चर्चमध्ये लावण्यात येताना आम्ही वाचलेलं आहे. तर भगवंतांनी इतकं प्रेम केलं की त्यांनी आपल्या मुलाला पाठवलं या जगाच्या उद्धारासाठी, या जगाच्या कल्याणासाठी. आणि त्यावेळेला आजच्या दिवशी येशू ख्रिस्त जे आहेत हे आले या ठिकाणी या जगामध्ये एका मेंढपाळाचा पुत्र म्हणून. आणि तदनंतर त्यांनी समाजामध्ये जी अराजकता पसरलेली पाहिली होती, तर आजपासून सुमारे 2023 वर्षापूर्वी ही घटना घडलेली. त्यावेळेला समाजामध्ये जी काही अराजकता माजली होती त्याच्यामध्ये समाजसेवेचं कार्य करण्यासाठी आणि त्यांना भगवंताकडे घेऊन जाण्यासाठी पहिली पायरी म्हणून, अध्यात्माची पहिली स्टेज म्हणून त्यांनी जो प्रचार केला आणि प्रसार केला, त्यामध्ये येशू ख्रिस्तांनी अनेक जे पापी तापी लोक होते, जे दुःखी कष्टी, ज्याला तुकाराम महाराजांच्या भाषेत जे का रंजले गांजले त्याशी मनेच वापुले, देव ते तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, अशा उक्तीप्रमाणे येशू ख्रिस्तांनी या सर्व लोकांना आपलंसं केलं, त्यांना जवळ केलं, त्यांची रोगराई पूर्ण बरी केली. कारण जोपर्यंत चमत्कार करत नाही तोपर्यंत नमस्कार मिळत नाही. त्यामुळं <clears throat> येशू ख्रिस्तांनी त्यांना रोगातून बाहेर काढलं आणि त्यांचा विश्वास निर्माण झाला. आणि विश्वास निर्माण झाल्यानंतर त्यांनी त्यांना 10 कमांडमेंट्स दिल्या. आणि ह्या ज्या 10 कमांडमेंट्स आहेत, ह्या 10 कमांडमेंट्स हे आपल्या सर्वांसाठी फार महत्वाचे आहेत. खरं तर या 10 कमांडमेंट जे आहेत, कमांडमेंट्स म्हणजे त्यांनी 10 आदेश दिलेले आहेत की काय करावं आणि काय करू नये, काय करावं आणि काय करू नये, असे त्यांनी 10 आदेश दिलेले आहेत.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, दाव शाल not kill. पहिलीच ऑर्डर आहे काय, तुम्ही हत्या करू नका. हत्या म्हणजे असं नाही की फक्त मनुष्याची हत्या करू नये. हत्या म्हणजे कुठल्याही जीवाची आपण निष्कारण हत्या करू नये, कुठल्याही जीवाची अनावश्यक हत्या आपण करू नये, असा पहिलाच आदेश येशू ख्रिस्तांनी दिलेला आहे. आणि पुढे असं म्हटलेलं आहे की तुम्ही देवाच्या नावावर पाप करू नये वगैरे, असे 10 त्यांनी मी स्क्रीनशॉट नाही केलेला, असे त्यांनी 10 कमांडमेंट्स दिलेले आहेत. पुढे चोरी करू नका, खून करू नका, व्यभिचार करू नका आणि खोटी साक्ष देऊ नका, असे 10 आदेश त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे काय, अशा प्रकारचं पाप त्यावेळेला त्या ठिकाणी होत होतं, अशा प्रकारचं पाप त्यावेळेला त्या ठिकाणी होत होतं. आणि त्यांनी सांगितलं की देवाच्या नावाचं नामस्मरण करा, तुमच्या वडिलांना रोज स्मरण करा. म्हणून बघा ख्रिश्चन धर्मामध्ये रोज ते प्रार्थना करतात, हॅलो डाय नेम, हे भगवंता तुमचं नामस्मरण केलं जातं. आणि ते करतात, देवाचं नामस्मरण करतात, त्यांचे काही नावं ठरलेली आहेत आणि ते करत असतात. अशा रीतीने त्यांनी वेगवेगळ्या 10 प्रकारचे आदेश दिले. भगवंताचं नामस्मरण करा, भगवंतावरती डिपेंड राहा. मला आठवतंय माझं प्राथमिक शिक्षण एका ख्रिश्चन शाळेतच झालं होतं आणि त्यामध्ये ती शाळा मराठी मीडियमची होती, ख्रिश्चन होते पण मराठी मीडियमची होते. त्यामध्ये रोज आम्हाला प्रार्थना शिकवली जाते, हे स्वर्गातील बाप्पा आमची रोजची भाकर आज आम्हाला दे, असं रोज प्रार्थना केली जायची. म्हणजे रोजच्या रोज आपण आपल्या दैनंदिन जीवनासाठी, आपल्या दैनंदिन याच्यासाठी देवावर डिपेंड राहा, हा येशू ख्रिस्तानी दिलेला आदेश आहे. सांगा बरं, आज किती ख्रिश्चन आहेत की ते अशा रीतीने रोज देवाला प्रार्थना करतात आणि भगवंत तुमच्या कृपेने सगळं होते, तुमच्यासाठी होते. आज किती हिंदू सुद्धा आहेत की जे रोज भगवंतांना प्रार्थना करतात की तुमच्या कृपेने सगळं होतंय आणि तुमची कृपा माझ्यावर राहू द्या. आज किती असे जे तथाकथित धर्ममार्तंडीय लोक आहेत की देवाच्या कृपेवरती अवलंबून आहेत आणि देवाने जसं सांगितलं तसं वागतात. लोक देवाचा उपयोग करून धर्मांधता करतील आणि आपल्या मनाप्रमाणे स्वार्थाने वागतील. ज्याप्रमाणे मध्ययुगीन भारताच्या कालखंडामध्ये काही ब्राह्मण समुदायाने काही मागासवर्गीय लोकांच्यावरती अनाचार केले, त्याप्रमाणेच काही धर्मांध लोक त्यांच्या धर्माचा वापर करून आज अनेक ठिकाणी आतंकवाद करत आहेत. त्याचप्रमाणे काही लोक जे आहेत येशू ख्रिस्तांचा वापर करून अनेक ठिकाणी गैरवापर सुद्धा करत असतात. परंतु ओरिजिनल असं आहे की प्रभुपाद सांगतात की येशू ख्रिस्त असोत किंवा इतर कोणत्याही धर्माचे प्रेषित असोत, या सर्वांनी सर्वांच्यावरती प्रेम करण्याचा धर्म सांगितलेला आहे, भगवंतांचं नामस्मरण करण्याचा धर्म सांगितलेला आहे आणि एक कॉमन आज्ञा दिलेली आहे की आपण कोणत्याही जीवाची हत्या करू नये अनावश्यकरित्या, असं सगळं सांगितलेलं आहे. सगळ्याच धर्मग्रंथामध्ये वर्णन आहे, परंतु सर्वच जण जे आहेत आपापल्या स्वार्थाने घेतात. येशू ख्रिस्त जे आहेत हे अशा रीतीने संपूर्ण जगभरामध्ये प्रचार करण्याचा प्रयत्न करतात, परंतु समस्या काय माहिती आहे, तेच म्हणतात की जिथं पिकतं तिथं विकलं जात नाही आणि prophet is never accepted in his own country. एक जो साधू असतो त्याच्या घरामध्ये त्याला किंमत नसते, त्याच्या देशात त्याला किंमत नसते. परदेशात गेल्यावर किंवा घर सोडून गेल्यावर तत्कालीन राज्यकर्त्यांना समजली नाही आणि दुर्भाग्याने त्याने त्यांना क्रुसावर चढवलं, म्हणजे त्यांच्या हातापायामध्ये खिळे ठोकले आणि त्यांना ठार मारण्यात आलं. हे तर भगवंताची कृपा होती त्यांच्यावर, ते भगवंताचे विशेष पुत्र होते, शक्ती संचारित होते ते. त्यांनी पुन्हा ते समाधीतून बाहेर आले आणि त्यांनी प्रचार केला, त्यानंतर सगळे चमत्कार झाले. परंतु ते राहिले किती वर्षे? खचून 30-32 वर्षे. हे जे महान महान आचार्य आहेत, गुरु आहेत, हे काही जास्त दिवस राहिलेले नाही आहेत, ते थोड्या दिवसामध्ये राहिले, ते निघून गेले. अशी एक कथा आढळते. आता याला काय प्रमाण आढळत नाही आहे, परंतु असं एक वाचण्यात येतं, याचं ऑथेंटिसिटी कुठं सापडत नाही आहे. इथपर्यंत जेवढं मी सांगितलं तेवढं ऑथेंटिक आहे, पण याचं प्रमाण आढळत नाही की तदनंतर येशू ख्रिस्त हे भारतामध्ये आले आणि ते जगन्नाथपूरला राहिले. जगन्नाथपुरीला राहिले, तेथे जगन्नाथ भगवंताच्या कृपा आशीर्वादाखाली राहिले जवळजवळ 12 वर्ष. त्याच्यानंतर काही वर्ष ते काश्मीरला आले आणि असं सांगण्यात येतं ना, आजही आहे, मला एक्झॅक्टली आता पत्ता सांगता येणार नाही, येशू ख्रिस्तांची समाधी काश्मीरमध्ये, तिथे त्यांनी तपस्या केली, भगवंताची ध्यानधारणा वगैरे केली, असं सांगण्यात येतं. आता ह्याला शास्त्रीय प्रमाण आणि पुरावा नाही माझ्याकडे दाखवण्यासारखा, परंतु वाचण्यात येतं, असं दंतकथा वगैरे अशा लोककथा आहेत, असं वाचण्यात येतं. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की मग ते भारताचा आर्यवैदिक सनातन धर्म शिकवणारे सगळे आचार्य असोत किंवा येशू ख्रिस्तांनी शिकवलेला जो धर्म आहे किंवा मोहम्मद पैगंबरांनी शिकवलेला धर्म असेल, या सर्वांचा सार एकच आहे की भगवंताची भक्ती करावी आणि कोणत्याही जीवाला त्रास देऊ नये. हा सार एकच आहे. प्रत्येकाने वेगवेगळ्या माध्यमातून शिकवलेला आहे. ज्याप्रमाणे मी सांगितलं की त्यांनी प्राथमिक स्टेज शिकवली भक्तीची, गॉड is great. आता गॉड ग्रेट कसा आहे त्याचे डिटेल वर्णन दिलेलं नाही. गॉड is all mighty. आता तो ऑल मायटी कसा आहे? भगवंत सर्व शक्तिमान आहेत आणि भगवंत महान आहेत, त्याचं वर्णन भागवत धर्मात दिलंय. ऑल मायटी म्हणजे इतका शक्तिशाली की डोंगर उचलू शकतो.
God is great. भगवान इतके महान आहेत की 16,108 राण्यांची विवाह करू शकतात. God loves you, भगवान तुमच्यावर प्रेम करतात. डिटेल तिथं सांगितलं नाही, ते फक्त अंकलिपी 12 खडे एवढंच शिकवलंय. 2 + 2 4, 2 आंबे अधिक 2 आंबे 4 आंबे एवढंच शिकवलंय. परंतु ते God, how does God love you, भगवंत तुमच्यावर कसे प्रेम करतात याचं वर्णन भागवतात सांगितलंय. भगवंत प्रेम करताना आईच्या गर्भात येऊन पण रक्षण करतात, भगवंत प्रेम करताना हरिनामाच्या रूपाने पण रक्षण करतात, भगवंत प्रेम करतात ना तुमच्यावर डान्स करतात रासलीलेमध्ये. तर हे तिन्ही धर्म जे आहेत किंवा बाकीचे पण धर्म जे आहेत हे भगवंताचेच प्रतिनिधित्व करतात, वेगवेगळ्या सामाजिक मानसिकतेनुसार, सामाजिक स्थितीनुसार त्यांचं क्रमशः ते भगवंताकडेच घेऊन येतात. फरक काहीच नाही. प्रॉब्लेम कुठं आहे, काही स्वार्थी लोक येऊन आपला मतलब काढतात आणि समाजावरती अन्याय करतात. तसं होऊ नये म्हणून आज आपण आजच्या दिवशी या येशू ख्रिस्तांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी आपण त्यांच्या चरणी प्रार्थना करू की आपणा सर्वांना सद्बुद्धी देवो, सर्व मानवजातीला सद्बुद्धी देवो आणि त्यांच्या 10 कमांडमेंटचं आपण पालन करू आणि आपण अशा रीतीने खरे ख्रिश्चन, खरे हिंदू, खरे मुसलमान, खरे भागवत धर्मीय, खरे मानव, खरे भगवंताचे भक्त म्हणून, वैष्णव म्हणून आपण जगू, अशी प्रार्थना आपण त्यांच्या चरणी करू. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरिभक्तिपरायण येशू ख्रिस्त महाराज की जय. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय.
सुंदररित्या सांगितलेले त्यांची शिकवण आपण कशी त्याचं आचरण केलं पाहिजे आणि भक्ती मार्गावर आपण उन्नत झालं पाहिजे. हरे कृष्णा. आज आपण इथं संतांनी कार्यक्रमामध्ये थांबणार आहोत. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय.